दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
या जिल्ह्यामध्ये जवळपास 3 दशकापेक्षा जास्त काळ सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यरत आहे. परंतु इतक्या वर्षाच्या कार्यकालामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये स्वतःचं असं मार्केट यार्ड, ज्याला उपबाजार म्हणतात, त्याची त्या ठिकाणी निर्मिती होऊ शकली नव्हती आणि त्याला पुरेसं आवश्यक जागासुद्धा उपलब्ध होत नव्हती. या ठिकाणी स्वतः आदरणीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी सातत्याने यासाठी आग्रह धरला होता की नांदगाव आणि त्या परिसरामध्ये आपण या ठिकाणी जागा शोधली पाहिजे, मार्केट यार्ड उभं केलं पाहिजे. परंतु या मार्केट यार्डच्या उभारणीसाठी आवश्यक तो निधी कोणी द्यावा याच्यावर प्रश्न निर्माण झालेला होता आणि म्हणून जिल्हा बँकेने त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेतला की या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी, तो आंबा बागायतदार असेल, काजू बागायतदार असेल, भाजीपाला विकणारा शेतकरी असेल, अशा सगळ्या प्रकारच्या शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि जवळपास 5 हेक्टरपेक्षा जास्त जमीन नांदगाव रेल्वे स्टेशनच्या बाजूला खरेदी करण्यासाठी जिल्हा बँकेने पतपुरवठा केला.
महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे की ज्याच्यामध्ये जिल्हा बँकेने बाजार समितीला या जमीन खरेदीसाठी त्या ठिकाणी कर्ज वितरण केलं. परंतु हा निर्णय आम्ही खास करून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतला. आदरणीय राणे साहेबांचा आग्रह होता की या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी ज्या ज्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून देता येतील त्या आपण केल्या पाहिजेत आणि याच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या आंबा बागायतदारांच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाचा त्या ठिकाणी रिझल्ट दिसेल आणि तो महत्त्वाचा रिझल्ट असा आहे की कर्नाटकमधला जो आंबा आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन या आंब्यामध्ये मिक्स होतो आणि तो पुढच्या बाजारपेठांमध्ये जातो. ही पद्धत मागच्या काही वर्षांमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आपण सगळेजण पाहतो आहोत आणि त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या आंब्याची प्रतवारी कुठेही होत नाही. त्या प्रतवारी होत नसल्यामुळे त्या आंब्याचा दर पुरेसा मिळत नाही आणि या चाललेल्या चुकीच्या पद्धतीला यामुळे निश्चितपणे आळा बसेल. आपल्या जिल्ह्यातल्या चांगल्या प्रतीच्या आंब्याला चांगला दर या निमित्ताने मिळेल. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक भागातले व्यापारी या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या आवारामध्ये येतील आणि या बाजार समितीच्या आवारामध्ये येऊन ते या शेतकऱ्याकडचा माल थेट स्वतः खरेदी करतील. त्यामुळे त्यांना चांगला दर याच्यामुळे प्राप्त होऊ शकेल. बाहेरच्या जिल्ह्यातला भाजीपाला या आवारामध्ये येईल आणि तिथून तो आपल्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मार्केटमध्ये जाईल आणि त्याचप्रमाणे आमचा त्याच्या पुढच्या काळामध्ये काजू खरेदी आणि विक्रीसाठी सुद्धा त्या आवारामध्ये प्रयत्न चाललेला आहे. आणि या सगळ्यामुळे भविष्यात मासे विक्री सुद्धा की ज्याच्यामध्ये जो एक्सपोर्ट होतो आहे त्याच्यामध्ये सुद्धा या बाजार समितीच्या आवाराच्या माध्यमातून विक्री व्यवस्था करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आणि म्हणून हा बाजार समितीचा आवार तयार होणं हे आपल्यासाठी, सगळ्या सिंधुदुर्गवासियांसाठी, जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट होती आणि तो निर्णय आता आम्ही घेतलाय. येत्या वर्षभरामध्ये त्या ठिकाणी पूर्ण सुसज्ज अशा प्रकारच्या इमारती उभ्या राहतील. नजीकच्या काळामध्ये एक महिन्याभरामध्ये त्या आवाराचा उद्घाटन, भूमिपूजन केलं जाईल आणि त्या भूमिपूजनाच्या नंतर या सीझनपासून, आंब्याच्या सीझनपासूनच त्या ठिकाणी खरेदी विक्रीचा व्यवहार सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. याच्यासाठी पणन विभागाकडनं आवश्यक त्या सगळ्या परवानग्याच्यासाठी पत्रव्यवहार झालेले आहेत आणि यामुळे या जिल्ह्याच्या कृषी क्षेत्रामध्ये, या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठं परिवर्तन या पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.